अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार आणि आजच्या दिवशी आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा हा सण सुवासिनींचा अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी जो बघा वडाची पूजा केली जाते. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते आणि हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचं व्रत करतात, तर या दिवशी वडाची पूजा देखील करतात. तर या वटपौर्णिमेच्या दिवशी पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, जेणेकरून तुमच्या पतीची प्रगती होईल, त्याच्या कामात तो यशस्वी होईल. तर त्यासाठी कुठली वस्तू ओवाळून टाकायची आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे आज दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार आणि आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा हा सण सुवासिनींचा सर्वात मोठा सण आहे. अगदी प्रत्येक सुवासिनी स्त्री हा वटपौर्णिमा सण साजरा करत असते, ते म्हणजे आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व आपल्याला सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त व्हावं यासाठी. या दिवशी प्रत्येक सुवासिनी हा उपवास करत असते, वडाच्या झाडाची पूजा करत असते. ज्याप्रमाणे सावित्रीने आपल्या पतीचे सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते, ही तर कथा आपल्या सर्वांनाच माहीत आहे. अगदी त्याचप्रमाणे आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी प्रत्येक सुवासिनी हे व्रत करत असते. त्याचबरोबर वटसावित्री पौर्णिमा आहे, तर या दिवशी पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, जेणेकरून प आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं, त्याचबरोबर पतीची प्रगती व्हावी, त्याला कुठल्याही कामात बघा काही अडचणी येत असतील, नजरदोष, त्याचा चिडचिडेपणा, रागीटपणा कमी होऊन त्याची बिझनेस करत असेल तर त्यामध्ये देखील बिझनेसमध्ये वाढ होणार आहे, पतीची प्रगती होणार आहे. तर कुठली वस्तू ओवाळून टाकायची आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर बघा काय करायचं आहे, पतीला एका पाटावर किंवा आसनावर बसायचा आहे बसवायचं आहे. त्यानंतर बघा फक्त दक्षिण दिशेला पतीचं तोंड होणार नाही या पद्धतीने तुम्हाला बसवायचं आहे. तुम्ही सहा नंतर हा उपाय कधीही करू शकता. त्याचबरोबर काय करायचं आहे, जा खडे मीठ म्हणजे जाडं मीठ थोडंसं घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थो बघा मोहरी जी आहे ती घ्यायची आहे आणि त्यानंतर सात अखंड लाल सुक्या मिरच्या ज्या आहेत त्या देखील घ्यायच्या आहे. बघा मीठ घ्यायचं आहे, मोहरी आणि सात सुक्या मिरच्या घ्यायच्या आहे. आणि बघा तुम्हाला त्या पतीवरून घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला पतीवरून हे तिन्ही वस्तू सात वेळा ओवाळायच्या आहे. आणि ओवाळताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवायचा आहे. माझ्या पतीची प्रगती होत आहे, माझा पती यशस्वी होत आहे असा विचार ठेवून तुम्हाला हे सात वेळा उतरवायचं आहे. उतरवून झाल्यानंतर तुम्हाला हे ही मीठ, मोहरी आणि मिरच्या ह्या जाळायच्या आहे. आता बघा गावच्या गाव गावाकडं जर असेल तर तुम्ही त्या चुलीमध्ये जाळल्या जातात, परंतु आता शहरात हे शक्य नाही. तर तुम्ही अगदी मीठ आणि मोहरी तुम्ही अगदी सिंगमध्ये पाण्यात जरी टाकून दिलं तरी चालणार आहे. तुम्ही मिरच्या स्किप केल्या, मिरच्या नाही घेतल्या, फक्त मीठ आणि मोहरी घेऊन अगदी मनाने, श्रद्धेने, विश्वासाने हा उपाय करा. बघा या दिवशी पौर्णिमा तिथी आहे, या दिवशी काही उपाय आपण करत असतो, सेवा करत असतो. ठराविक दिवशी काही सेवा, काही उपाय केलं तर त्याचं फळ देखील निश्चित मिळत असतं. तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पतीवरून ही वस्तू नक्की ओवाळून टाका. तुमच्या पतीची प्रगती होणार आहे. त्याच्या कामातील जे काही अडथळे आहेत, संकट, ते सर्व दूर होऊन तो यशस्वी होणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.